पाच पिढ्यांहून अधिक आणि 100 वर्षांपेक्षा जास्त अधिकची परंपरा असलेली राजगुरुनगरमधील सर्वात जुनी पेढी, विश्वास हीच परंपरा, वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. आमचा पत्ता: वेशी शेजारी बाजारपेठ, राजगुरुनगर. संपर्क 9850919999. एकदा भेट देऊन तर पहा. 1972 पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव, संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा 101% ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, 15 ते 60 टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर. नूतन वर्षाच्या सर्व नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विनोद पोपट टोपे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड. ॲडव्होकेट सोनल विनोद टोपे, लोकनियुक्त सरपंच, वाकी बुद्रुक, तालुका खेड. या नववर्षाच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. अतुलभाऊ देशमुख, अध्यक्ष, हुतात्मा राजगुरू स्मारक समिती, राजगुरुनगर. आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करत आहे पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कणक योजना. संपर्क: सोने, चांदी व हॉलमार्क HUID प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, 7083519983. आमचा पत्ता: शास्त्री चौक, बाजारपेठ, राजगुरुनगर.